राजेश दादा भाऊ जाता जाता घ्या भाऊ.
हात
फोटोग्राफर सतर्क राहा. भाऊनी शुभ आशीर्वाद दिलेला आहे. पांढरे रान परिधारण केलेला श्री चोरमारे गाव त्याचं चरण आणि त्याच्यावर लढणारा विराटची कुस्ती लागतात. तिकडे कुस्ती घ्या कॅमेऱ्याच्या समोर. पाहुणा आलेत का बघा अमित भाऊ कुस्ती
कैलासवासी सीताराम गुंडा पाटील यांच्या स्मरणार्थ हवप शंकर शांताराम पाटील, सुरेश हनुमान पाटील यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे.
ओके ओके बस लावा.
त्यांनी मैदानात येत आहे कुस्ती जोडण्यासाठी.
अगदी बरोबर. आणि 2च मिनिटात नेतृत्व विश्वासाचं, आपुलकीचं.
शंकर शांताराम पाटील महाराज, प्रकाश रघुनाथ पाटील.
प्रतापशी अण्णा, वायबे अण्णा गेटवरती चला. राजेश दादा, माजी जिल्हा परिषद सदस्य यशवंत विविध उद्योग समूहाचे अध्यक्ष यशवंत ग्लुकोज कारखान्याचे चेअरमन रणधीरजी नाईक बाप्पांचं आगमन होतंय.
वस्ताद फिरत राहा तुम्ही, तुम्ही फिरत राहा.
शिराळा वाळवा तालुक्याचे तरुण तडफदार युवक नेते
ह्याला म्हणतात पैलवानकी आणि याला म्हणतात कुस्तीतील आग.
व्हायला लागलेला आहे.
जबरदस्त कुस्ती करून श्री चोरमारे चरणचा पैलवान विजयी झाला. प्रेक्षणीय कुस्ती करून चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला.
सहकारी
अंतरी बुद्रुक कुस्ती मैदान युवा नेते सन्माननीय प्रतापसिंह चव्हाण यांना
अध्यक्ष संजय दादा चाळके
अध्यक्ष आहेत या कुस्ती कमिटीचे. त्यांच्या गावचं हे कुस्ती मैदान. युवा सम्राट प्रतापसिंह चव्हाणांना यांच्या गावचं अंतरी बुद्रुकचं हे कुस्ती मैदान आणि पैलवान श्री चोरमारे चरणचा पैलवान विजयी झाला. हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आणि इकडं.